आता बुलेटिनमध्ये पुणेकरांची चिंता वाढवणारी बातमी समोर येते. khadakwasla धरणातून पुन्हा एकदा विसर्ग वाढवण्यात आलाय. तर 18,491 क्युसेकनं हा पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आलाय. दरम्यान पुण्यातल्या बाबा भिडे पूल आता यामुळे पाण्याखाली गेलाय. वाहतुकीसाठी हा रस्ता पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे पुणेकरांची चांगली चिंता वाढली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांच्याकडून. अक्षय, काय सध्या माहिती आहे पुण्यातनं?
पुण्यातला भिडे पूल जो आहे तो खरंच आता पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. khadakwasla धरणातून पहाटे 4 वाजता 18,491 क्युसेक्सचा विसर्ग जो आहे तो पाण्याचा सोडला असल्यामुळे भिडे पूल जो आहे तो आता संपूर्ण पाण्याखाली गेल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. वाहतुकीसाठी जे दोन्ही रस्ते आहेत शहराच्या मध्यवर्ती भागात जोडले जाणारे ते देखील या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. सकाळची वेळ असल्यामुळे या ठिकाणी फारशी रहदारी नसली तरी सुद्धा पोलिसांनी खबरदारी म्हणून या ठिकाणी बॅरिकेडिंग जे आहे ते देखील केलेलं आहे. नागरिकांना या नदीच्या पात्रात उतरू नका असं आवाहन देखील प्रशासनाकडनं वारंवार करण्यात येत आहे. सध्या आपण जर चित्र पाहिलं तर संपूर्ण बाबा भिडे पूल हा सकाळी 5 वाजल्यापासून पाण्याखाली असल्यामुळे या ठिकाणी कोणीही नागरिकांनी नदीपात्रात उतरू नये असं आवाहन जे आहे ते देखील पाटबंधारे विभागाकडनं करण्यात येत असून विसर्ग जो आहे तो कमी जास्त करण्यात येईल अशा सूचना ज्या आहेत त्या देखील पाटबंधारे विभागाकडनं देण्यात येत आहेत.
अगदी या संदर्भातले अपडेट्स अक्षय तुमच्याकडनं घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.